नमस्कार मित्र हो, या व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 8 जुलै 2024च्या शासन निर्णयान्वये महिला व मुलींसाठी पिंक ई रिक्षा योजना लागू करण्यात आली. या योजनेमधून महिला व मुलींसाठी ई रिक्षा उपलब्ध करून दिल्या जातात. तर या योजनेची नेमकी कार्यप्रणाली कशी आहे, कार्यपद्धती कशी आहे आणि या योजनेच्या अटीशर्ती काय आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, आता कार्यप्रणालीचा जर विचार केला, कार्यपद्धतीचा, तर इच्छुक महिला ही पिंक ई रिक्षासाठी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या कार्यालयात अर्ज करायला हवा आहे. प्राप्त अर्जाची अंतिम छाननी करण्याची जबाबदारी ही जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समितीची असणार आहे. पात्र अर्जदारांना रिक्षा खरेदी करण्यासाठी शासनाने निश्चित केलेल्या कर्ज देणाऱ्या बँकांची व वाहन पुरवठा करणाऱ्या एजन्सीची माहिती देण्यात येईल. अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनात निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्य असणाऱ्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी 70% कर्ज मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून कर्ज मंजूर करून घेईल. बँकेकडून घेतलेल्या 70% कर्जाची रक्कम फेडण्याची जबाबदारी ही कर्जदाराची राहील. बँकेने अर्जदारास रिक्षाच्या किमतीच्या 70% कर्ज मंजूर केल्यानंतर अर्जदार ज्या वाहन एजन्सीकडून रिक्षा खरेदी करणार आहे त्या एजन्सीला 10% रक्कम भरेल. अर्जदारास परमिट मिळाल्यानंतर शासनामार्फत देय असणारी 20% रक्कम संबंधित वाहन एजन्सीला जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल. रिक्षा खरेदीची संपूर्ण किंमत संबंधित वाहन एजन्सीकडे जमा केल्यानंतर वाहन अर्जदारास उपलब्ध करून देण्यात येईल. पिंक रिक्षा लाभार्थी महिलेकडूनच चालवली जात आहे याबाबतची तपासणी करण्याची जबाबदारी वाहतूक नियंत्रक पोलीस विभाग आणि परिवहन विभागाची राहील. तसेच सदर पिंक रिक्षा पुरुष चालवत असताना आढळून आल्यास संबंधितांवर कारवाई करण्यात येईल. लाभार्थी महिलेस पिंक रिक्षा मिळाल्यानंतर सदर रिक्षा महिलेने चालवून अर्थार्जन करणे व स्वावलंबी होणे अपेक्षित आहे. सदर योजनेची अंमलबजावणी नियमानुसार होते की नाही हे तपासण्याची जबाबदारी संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी या कार्यालयाची राहील. या योजनेच्या लाभार्थी महिलेने ई रिक्षा घेऊन न चालवणे तसेच कर्जाची रक्कम परतफेड न करणे अशा प्रकारच्या बाबी निदर्शनास आल्यास संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा महिला बालविकास अधिकारी सदर लाभार्थी महिलेच्या अडीअडचणी लक्षात घेऊन त्यांचे समुपदेशन करून समस्याचे निराकरण करतील.
तदनंतरही अशा प्रकरणात समस्या कायम राहिल्यास जिल्हा महिला बालविकास अधिकारी यांच्याकडून बँकेशी चर्चा करून नियमानुसार आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल. सदर योजनेची अंमलबजावणी सुकर व्हावी यासाठी कार्यपद्धतीमध्ये बदल करण्याचे अधिकार माननीय मंत्री महिला व बालविकास यांना राहतील. मित्रो, आता या योजनेच्या अटीशर्ती काय राहतील? तर या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला एकदाच लाभ घेता येईल. सदर लाभार्थीने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या ई रिक्षा योजनेला लाभ घेतलेला नसावा. सदर लाभार्थी महिला ही कर्जबाजारी नसावी. कर्जफेडीची संपूर्ण जबाबदारी ही लाभार्थी महिलेची राहील. तर अशी या योजनेची कार्यपद्धती आणि या योजनेच्या अटीशर्ती आहेत. आता या योजनेबद्दल जर आपल्याला सविस्तर अशी माहिती हवी असेल तर आपण या व्हिडिओच्या शेवटी लिंक दिलेली आहे, त्या व्हिडिओवरती जाऊन सविस्तर अशी माहिती या योजनेबद्दलची जाणून घेऊ शकता. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत व मुलींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना या पिंक ई रिक्षा योजनेची कार्यपद्धती आणि अटीशर्ती माहीत होतील आणि त्यासुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतील. धन्यवाद.